नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमधील तळलेले सुरमई मासे. इथे मी सुरमई मासे धुवून घेतले आहेत. प्लेटमध्ये 4 चमचे कोकमाचा आगळ घ्यायचा आहे. आगळ नसेल तर कोकमं भिजत घालून कुस्करून त्याचा रस घ्यायचा आहे. आगळामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, 2 चमचे मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. कोकमाचा आगळ आणि मसाल्याचं मिश्रण माशांच्या दोन्ही बाजूला नीट लावून घ्यायचं आहे. सुरमई माशांना हे मिश्रण लावून घेतल्यानंतर 10 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. इथे मी 1 पेला तांदळाचं पीठ आणि अर्धा पेला रवा घेतला आहे. 1 पेला रवा आणि अर्धा पेला तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये सुरमई मासे दोन्ही बाजूने कोट करून घ्यायचे आहेत. तांदूळ रव्याचं मिश्रण माशांना कसं लावायचं हे मी 3-4 पीस करून दाखवले आहेत. भिडाच्या तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. एक एक करून गरम तेलामध्ये सुरमईचे 4 ते 5 पीस घालायचे आहेत. खूप गर्दी किंवा दाटीवाटीने मासे घालायचे नाहीत, अंतर ठेवून मासे घालायचे आहेत. तेलामध्ये मध्यम आचेवर मासे तळून घ्यायचे आहेत. मासे तेलात सोडल्यानंतर मिनिटभर तरी चमचा लावायचा नाही. प्रत्येक 1 मिनिटानंतर मासे परतून घ्यायचे आहेत.
छान ब्राऊन रंग येईपर्यंत मासे तळायचे आहेत. वरून कुरकुरीत आणि आतमध्ये सॉफ्ट असे हे तळलेले सुरमईचे मासे खूप छान लागतात. खूप छान रेडिश ब्राऊन रंगावर सुरमई मासे तळून घेतले आहेत. मालवणी पद्धतीमधील सुरमई फ्रायची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.